जय श्रीराम.
कुठे?
अरे ह्याच्यावर काटा बिटा लागला तर कसं होईल?
कुठे?
हा? हे टेंबराचं झाड आहे, टेंबूर. जमतोय काढायला? वाव, एक नंबर. भागू खुश ना? उंच धर, उंच धर, उंच धर. अरे खाली मोठा आहे ना गाणी, खाली मोठा आहे ना गाणी. आणि वर हे बघा चांदो मामा आलेला आहे, दिसतोय का कॅमेऱ्यात? उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये खोजवाडीला आलोय गावी. आणि खोजेवाडीच्या आमच्या गावाच्या पासून एक 2.5-3 किलोमीटर सुकेवाडी, तिथे एक विहीर बांधलेली आहे. तिथं उन्हाळ्याच्या ह्या गरम दिवसामध्ये पोहण्याचा आनंद घ्यायला आलो. जय श्रीराम, एक नंबर. 1 2 साड मारते हा. गेला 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 गेला, धर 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 लवकर.
चल आदित्य, चल. ए हा. हो हा. वेल डन संग्राम, लय भारी लय भारी, चल पुढे.
इथं गाडी उभी केली. आता ह्या उसाच्या पलीकडं तो झेंडा दिसतो, ते जानुबाईचं मंदिर आहे. आणि आता आपण आलोय रानातली करवंद खायला. हे बघा सगळे करवंदावर पालथे पडलेले आहेत. हे बघा टाकलावर हे घासतंय झाड तरी. हे बघा, हे बघा.
कुठे?
अरे ह्याच्यावर काटा बिटा लागला तर कसं होईल?
कुठे?
हा विराज, एक फुलाची शेती आहे, ते पण बघू आपण. आ हा हा हा, एक नंबर. ही कशाची फुलं आहेत?
शेवंतीची फुलं आहेत, शेवंती.
थांब, घासू नका जास्त. अजून आहेत का बघा. कॅरेट आहे का? आता कॅरेट नाही बसणार बापूंना म्हणा. ही गावंदरीला आलोय आपण. मागच्या वेळी आलं आपण बघितलं होतं मागच्या एका व्हिडिओमध्ये, आल्याची शेती या व्हिडिओमध्ये. ते आलं या रानात होतं, आता आलं काढलंय. हे बघा का आल्याचे बेड दिसत आहेत आणि त्याच्यामध्ये पपई लावली आहे. अजून हिरवी आहे पपई. हे बघू शकता अजून छोटे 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 दिसत आहेत पपईचे. ही आंब्याची झाडं बरोबर एक वर्षापूर्वी लावलेली आहेत. हे आणि हे हे एकाच वेळी लावले, पण हे किती वाढले आणि हे अजून छोटं आहे. ह्याला एकाच डाळीला फळं पण आलेले आहेत. हे बघा, ह्या एकाच डाळीला आलेत एवढे. केसर प्रकार आहे हा, असा लांबट आंबा आहे. एवढेच आहेत, एक 15-20 आलेत आंबे. आणि हे संग्राम शेठ बरोबर. आणि हे जे रान आहे ऊसाचं त्याच्या बाजूनं पण कंटिन्यू सगळे असे आंब्याची झाडं लावलेली आहेत. हे बघा, ह्याला 1-2 आंबे आलेले आहेत. पुढच्या वर्षी भरपूर आंबे येणार. हे आले डेरेदार झालेत. हे पहा, आपण आता ह्या डोंगर वाटेने चाललोय. हा दिसतोय समोर तो आमच्या गावचा डोंगर, खोजवाडीचा डोंगर म्हणतात. आणि आबापुरीचा जो kalbhairavnath आहे त्याचं जे मूळ स्थान आहे त्याच्या वर आहे पलीकडच्या बाजूनी. तर आपण अलीकडून आता डोंगर चढून त्या स्थानापर्यंत जाणार आहे. हा बघा रायवळ आंबा आहे. हे बघा, हल्ली हे विकत सुद्धा मिळत नाही कलमी आंबे किंवा आपण जे हापूस वगैरे म्हणतो. सध्या सगळीकडे ते हापूसचे वगैरे कलमं लावलेले आहेत, त्यामुळे सगळीकडे तेच मिळतं. असे रायवळ आंबे खूप कमी झालेत. आमच्या लहानपणी मला आठवतंय हे रायवळ आंबेच मिळायचे सगळीकडे. भरपूर आंबे झाड होतं, आमच्या घरी पण होती झाडं. पण हल्ली आता झाडं इतकी कमी झाली तर असं एखादं झाड बघायला मिळतं, नाहीतर सगळ्यांनी असे हापूसची कलमं लावलेली आहेत. आमच्या पण घरी 15 ते 20 हापूसची कलमं लावलेली होती. साधारण 25 एक वर्ष आम्ही त्याचे आंबे खाल्ले. पण एक 2-3 वर्षापूर्वी खराब होऊन गेले. आता एकही झाड त्यातलं शिल्लक नाही, त्यामुळे आता नवीन झाडं लावलेली आहेत. उन्हाळा असला जबरदस्त आहे. हे बघा, ऊसाचं पीक पूर्ण वाळून गेलं, पाणी खूप कमी आहे खूप. सुरेश शेठ विराजला घेऊन पुढे गेला अजून.
टॉपला.
आणि मनीषा माझी मेहुणी आहे, तिची 2 मुली, 2 नंबरचा भाऊ, त्याची मिसेस, सुरेशची मिसेस आणि सुरेशचा मुलगा आदित्य, असे सगळेजण चालू आहे. या डोंगराच्या बाजूला दिसते ती टोपी, त्या डोंगरावर आपण आज जाणार आहे. मी सुरेशला सांगत होतो 5 वाजताच जाऊ, पण 8 तासाने 4 वाजताच निघालो. अजून चढायला सुरुवातच करायची, तर आत्ताच ह्यांना हा हो हा हो करायला लागले.
गार्गी दिदीनं आघाडी घेतलेली आहे, ती लांब पुढे गेलेली आहे.
आघाडीवर आहे.
भागू, कसं वाटतंय तुला? मज्जा येते का? ऊन लागतंय का तुला? नाही. अरे वा, आम्हाला लागतंय ऊन. चलो चलो चलो. इथून आता खोचवाडीचं एक नंबर दिसतोय. भागू भागो भागो, मोराची पिसं बघ पडलेली. चला घ्या, अजून कुठे दिसतंय? घ्या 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 घ्या, सगळे घ्या. वाव, एक नंबर. भागू खुश ना? <laughs> हे टेंबराचं झाड आहे, टेंबूर. जमतंय काढायला? अरे हळू, पिकलं असलं तर ते पडणार.
पिकलंय पिकलंय.
हे खाली पडले, हे खाली पडले,
कुठं हो?
हे इथं खाली पडले एक.
हे पडलं, एक पडलं तिथं.
ते पिकलेलं आहे बघ, ते काढ रे.
पिकले ती.
पिकलेले आहेत तर बघू,
त्यांचं दे. थांब ना.
घे दे.
अरे काठी बिटी घ्या, एक काठी आहे.
हो हो
हा हा हा, थांबा थांबा थांबा, काढतो.
मनीषा, टेंबरा आहेत भरपूर बघितलं. हे पिशवी कोणीतरी पकडा, तिच्याकडे नका देऊ. पिकले ना पण बघू. हा मस्त, एक नंबर.
आई.
तिला दे फोडून एक पिकलेलं. कसं खायचं ते पण सांग.
ह्या
बी फेकायची फक्त.
पिकली तिथं भरपूर आहेत.
कसं लागते? गोड आहे का?
हो का, इथं भरपूर दिसतंय.
हा, लेंडी छोटी छोटी साईज.
आमच्या हातातली घ्या.
इथं बघ ना किती आहेत लेंडी साईज. हा, ही मोठी आहेत बघ.
तिथेच तिथे तिच्याकडे दे.
तुमची दाखवा की.
हे बघा सगळे मंडळ अजून डोंगर, ह्या डोंगराच्या वर जायचे टॉपला, समोर दिसतोय त्या. आणि आत्ताच घ्यायला आलेले आहेत. मी तर दमलेलो आहे पूर्ण. हा हॅलो हॅलो, हे जायला फक्त पायवाट आहे, ही पायवाट सोडायची नाही आहे. आणि सुरेश वर जाऊन बसलाय, पांढरा स्पॉट दिसतोय का? आवाज दे, आवाज दे.
वा. हा.
आगाडी माणूस.
हे वारुळातनं मुंग्या बाहेर निघाल्यासारखी माणसं येतात वाड्यातनं बाहेर. उंच धर, उंच धर, उंच धर. अरे खाली मोठा आहे ना गाणे, खाली मोठा आहे ना गाणे.
बोलू नका.
हा
हे का वर जाऊन ओरडते?
आता वर गेला ना तो, त्याच्यामुळे ओरडणारच. हो घेतलं.
खाली बघा.
हो हो, एक नंबर. चलो चलो चलो. बरोबर टॉपला आलो आबापुरीच्या. हे समोर दिसते ती टोपी आहे, हिचा आकार वर असा टोपी लावल्यासारखा आहे म्हणून त्याला टोपी म्हणतात. आणि हा पाठीमागा बघताय तो आमचा मुख्य डोंगर, तिथून आपण खाली आलो. इथून आता सगळं मंडळी गेलेलं आहे वर, इथंच मंदिर आहे बाजूला. आणि सूर्यास्त अजून व्हायचा आहे, किरण दिसतात ह्या ढगाच्या आड सूर्य आहे अजून. हे समोर खाली दिसतंय ते kalbhairavnath आचं मंदिर आबापुरी. आणि त्याचं मुख्य हे ना स्थान असं डोंगरावर आहे, ते इथं आता ह्या डोंगराच्या पलीकडे आहे, तिथं आपण जाणार आहे. हे मागाच्यापासून नव्हते आपल्या ब्लॉगमध्ये, पुढं आले होते सगळ्यात. इथं आपण त्यांना गाठलेलं आहे ना, तिथून जाणार आहे. हे बघा, आणि डोंगराच्या टॉपवरून असा सुंदर व्ह्यू दिसतोय. हे शिखर समोर दिसतंय ते जानुबाईचं. आपण दुपारी पोहायला तिथे गेलो होतो. वा, अतिशय सुंदर परिसर दिसतो डोंगराच्या वरून. आणि टॉपला आल्यानंतर मस्त थंड हवा सुरू झाली. ह्या बाजूला वरणे, पुढं अंगापूर, हे दिसतंय गाव वरणे, इथं खाली आबापुरी. हे असं डोंगराच्या बाजूबाजूनी हे समोर आहे, त्याच्या पलीकडच्या बाजूला देवस्थान आहे. त्यांना हळू जायला सांग भार्गवेणीला. गेल्या पुढं, सगळ्यात पुढं ते आहेत काय? हां, हे झाडामुळे सगळी झाडं वगैरे, वा हे झाड कसलं सुंदर दिसतंय. सगळी बघ फ्रेश पालवी फुटलेले आहे त्याला. बघा मंडळी लांब गेलेले आहेत पुढं. चला आता अंधार व्हायचे, आता आपल्याला पुन्हा उतरून खाली जायचं आहे. चल रे तर तर हा हा सूर्याची किरण किती छान दिसतात बघा. ह्या ढगाच्या आड सूर्य आहे. वा वा. आणि हे डोंगर बघा, एकानंतर एक एकानंतर एक असे चार एकामागे एक अशी परत दिसते डोंगरांची. वा
हे जाताना इकडे जातो का? असं उतरून.
दबलीस.
आता बस.
हा हे समोर आलं आता मंदिर, डोंगरावरचं मुख्य स्थान kalbhairavnath आचं. वा, याचसाठी केला होता अट्टहास.
दमले.
मी पण दमलोय. दमली
येतात.
बघा, थकलेली मंडळी, थकलेली मंडळी बघा.
हाय, मी नाही थकलेलो पण.
हां तू कधीच थकणार नाही. kalbhairavnath आच्या
सांग.
ही दमून थकून आडवी आडवी झालेली मंडळी डोंगरची.
पडलेले. बोल.
या इथून खाली जायला संग्राम पायऱ्या आहेत अशा त्या आबापुरी जाऊन हा खालपर्यंत आहेत, दिसतं रंगवलेलं दिसतं ना, गुलाबी लाईन अशी दिसते.
खालपर्यंत.
त्या प्रॉपर पायऱ्या आहेत.
हे काय ऑप्शन घेतो?
आपण त्या बाजून आलो, मंदिरातलं दर्शन घेतलं ह्या टेकडीच्या पलीकडे, आणि आता त्याच्या अपोजिट साईडनं खाली चाललोय. हे ते बाकीचं मंडळ पुढे गेलेलं आहे सगळीकडे. डोंगर पूर्ण उजाड दिसतोय, जाळलेलं दिसतंय सर्व. पण थोडासा इकडनं उतार अवघड आहे, एक्स्ट्रीम उतार आहे.
ना तिथं आमलेट टाकलं का नाही, तावाचीच पाईप असेल मग.
चला
तीनदा आलेला aag बघूया.
बुजवायला.
हा बुजवाय तीनदा.
वा, त्या वरच्या टोकावरून आपण हळूहळू हळूहळू खाली आलोय असं.
खूपच मजा.
आणि बाजूचा हा सुंदर नजारा, वा एक नंबर.
ए लागल माग फाट दिसली
डोंगराच्या बरोबर टॉपने असा पायवाट गेलेले आहे, त्या रस्त्याने चाललेत सगळे. आणि ह्या बाजूला खोजेवाडी.
होईल.
ए यार कुठं चाललाय तुम्ही? चुकीच्या रस्त्याने चाललाय का?
एकदा कांदा झाला विषय संपला.
आत्या मला धरा पडलं की मला एक
चला चला पटपट पट चला, अंधार पडायच्या आत खाली उतरा चला.
तुझ्या पाठीची.
हा ते भारी.
वा वा वा, ही लाल लाली लाली आणि वर हे बघा चांदो मामा आलेला आहे, दिसतोय का कॅमेऱ्यात पण आता?
वरती चंद्र दाखवा की.
वा सुंदर आबाळ आणि त्याच्यामध्ये चांदोबा आणि ती लाली कशी फुटली बघा.
आणि हे दोन भूत दाखवायची
आणि ही अंधारात उभे असलेले दोन भूत आहेत.
काय काय.
काही सगळी जत्रा डोंगराच्या खाली उतरलेली आहे. तर एक 15 मिनिटात घरी आपण पोचणार आहोत.